गुड मॉर्निंग सर्वांना. आहे सकाळचा टाईम आहे, सकाळचे वाजलेले आहेत आठ आणि आज आहे काल भैरव जयंती. तर महादेवाच्या पूजेला पण जायचं होतं आणि गाडीची पूजा पण करायची होती. इथं तर केली होती, पण आज महादेवाच्या पूजेला घेतलेला आहे जानवं, काळं तीळ, असे साखर, अभिषेक करण्यासाठी घेतलेला आहे पंचामृत. आणि बाकीचं साहित्य जे आहे ते मंदिरापाशी मिळतं, जसं की बेल, पांढरे फुलं वगैरे, नारळ ते जाताना घ्यायचं आहे. आणि जे मेन आयटम आहे ते आपल्या घरचे बाहेर मिळत नाही ते घेतलेले आहेत. आणि आता निघालो आहोत मंदिरात, कारण म्हणतात की गाडी घेतली की पहिल्यांदा देवदर्शन करावं म्हणून चार पाच किलोमीटर आहे.
वैभव आला का?
आणि आज ते काल भैरव जयंती त्या निमित्ताने पूजेचं सगळं साहित्य पण घेतलेलं आहे महादेवाचं.
होय हो, वैभव कुठं आहे?
आणि आता निघलेलो आहोत मंदिराकडे थोडेसे फुलं वगैरे घेऊन.
हां
उभं शकते.
हां, ओपन झाले ना आता.
ट्रीटमेंट कसा लागते मला.
एकाच्या मोठ्या कोट एकाच्या मी.
आज ती काल भैरव जयंती पण आहे. आज गर्दी पण खूप असेल मंदिरला तिथं शनिदेवाला ते.
आज बसला आम्ही दोघं नवरा बायको.
आणि सकाळची टाईम आहे बघा. आता बाजार पण आज बाजार नसून बी भरपूर अशी गर्दी आहे. आणि आमच्या गावातले जे आहे ते मार्केट मी तुम्हाला दाखवत आहे आता जाताना. आणि भरपूर असं मोठं मार्केट आहे म्हणलं तर मीडियम आहे गाव, जास्त मोठे नाही लहान नाही. आणि सकाळी सकाळी खूप गर्दी असते. न रोडचं पण काम चालू आहे, त्याच्यामुळं जरा गाडी ते चालवायला खूप परेशानी व्हायली, कारण मेन रोड जे आहे ते एकदम डबल आणि मोठा व्हायला, पहिलंच मोठा आहे भरपूर, पण डबल रोड बनायला ते रोडचं पण काम चालू आहे, त्याच्यामुळं जरा
जांब भरपूर आले तसे हिरवे गारे खायला. खोकल्याचं सीझन, सर्दी तापीचं सीझन आणि जांबाचं सीझन.
खाल्ला तर कमी होते.
गाडीची परेशानी होती आहे.
हम्म, खाल्लं सारखं रोजच राहावं लागते मग त्याचं खाणं, तेव्हा ते सर्दी होत नाही काय होत नाही.
आणि नवी गाडी घेतल्यानं कुठं गेलो नाहीत काय नाही. आता लाँग जर्नी पुन्हा काढायची आहे, पण सध्या आता देवदर्शन म्हणून आज टाईम काढून निघलेलो आहोत.
कधीतरी खाल्लं की
आणि काल भैरव जयंती म्हणून सगळं पूजेचं पण साहित्य घेतलेलं आहे. आणि ह्या दिवशी पूजा केलेली खूप छान असते महादेवाची, म्हणून लोक पण भरपूर असे अभिषेक वगैरे चालू आहेत.
डबल इकडं तिकडं दोन्हीकडं
आणि भरपूर असा मोठा रोड व्हायला आहे बघा.
काम सुरू आहे, त्याच्यामुळे लई धिंगाणा झाला रोडचा.
आणि मेन जे रोड आहे ते आहे.
झारखंड, उत्तर प्रदेश, बीजेपी झारखंडला गेली का?
चला तर आता गाडीमध्ये टाकलेलं आहे पेट्रोल, पुढली जर्नी करायची आहे चालू.
हा.
आणि कसं आहे काय नाही आमचं गाव, आणि भरपूर असं मोठं मंदिर आहे.
हा
मी पहिल्यांदा पण एकदा व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, पण आज काय तेवढा गर्दा नसतो काही नाही, त्याच्यामुळं चांगलं व्यवस्थित मंदिरचे जे व्हिडिओ आहेत तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
हा
आणि बघा चौकड अशी हरभऱ्याची भाजी लावलेली आहे, मस्त अशी खुडायला आलेली आहे. चौकड हरभऱ्याची भाजीची शेत आहेत आणि तुरीच्या शेंगा, कापूस आणि हेच भरपूर शेती आहे आमच्या इकडं साऊथमध्ये. आणि मस्त हरभऱ्याची भाजी
झटका बिलकुल नाही.
नाही नाही
खुडायला पण आलेली आहे.
हा
चला आता निघलेलो आहोत मंदिराकडे आम्ही.
गेलं काय खाली
हे नाही इकडचे ऑटोवाले सगळे मोटरवाले इतका गाणं दमून द्यायचे,
चार पाच किलोमीटरचाच रस्ता आहे. तर पुढला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
नवीन माणूसाला जमण्याच यार वाटला. काय रे?
गोबी भरपूर लावली गोबी.
येत ना
हम्म.
आणि आपण जे ब्रँडेड कपडे ते वापरतो ते बनवण्यासाठी ह्याच्यासाठी जे कापूस लागतो ते आपले शेतकरी बघा किती
ते
कोण ठेवते?
ये एर्टिगा एक मामा,
मेहनतीने उगवतात. आणि भरपूर असं ह्या वर्षी कापूस बी मस्त आला.
हा
एर्टिगा मध्ये तीन इसे आहेत,
किती पांढरे शुभ्र असे
हा हा
एक मोहा हिस्सा, एक सेंटचा, एक हिस्सा मेवण्याचा.
शेत जे आहे ते चमकायलेत बघा. चौकड असे कापूस तूर असे भरपूर आहे आमच्या इकडं, छान आहे.
तर गेल्या महिन्यात कमीत कमी पंचवीस सव्वीस हजार रुपये एकच किराणा जाऊन आली. लोकल लोकल मी मानलं
तुरीचे पण झाडं असे वाकून गेलेले आहेत शेंगानं, आणि शेंगा पण आता खायला आलेल्या आहेत तुरीच्या.
परमा परमामध्ये का झालं, इन्स्टॉलमेंटचे पैसे आलेच नाही, होऊन घेतलं की तर तुम्ही एकदा माहीत करून घ्या तुम्ही.
तर चला सकाळचा नजारा आहे आमच्या साऊथचा. तर बघा कसे आहे काय नाही आमच्या साऊथचे जे घरं वगैरे, छोटे छोटे गावं आहेत आजूबाजूला, ते तुमच्यासोबत शेअर करीत
दुसऱ्या गाड्या इतके नाही ते
नाही
आहे.
नाही.
आणि बघा किती जुनं पुराणं, पहिले असेच घरं होते आमचे, आता चौकड असे घरं बांधलेले घरं बिल्डिंगी वगैरे झालेले आहेत. पण सुरुवातीला जे आहे ते साऊथमध्ये आमचे देखील घरं असेच होते, पण मातीनं ते लिपलेले. तर बघा सगळं असं राहतंय साऊथमध्ये, छोटे छोटे जे घरं आहेत आणि आजूबाजूचे सगळे खेडेपाडे जे आहेत ते दाखवत आहे तुम्हाला.
गाडी कडे सो सोडली नाही, गप दिसून राहिली.
आणि चला आता वळत आहोत जे मंदिराकडे भरपूर असा मोठा घाट लागतो, त्या घाटाचा रस्ता आहे आणि अर्धा एक घंट्याचा घाट आहे, त्याचा नजारा दाखवत आहे तुम्हाला. आणि एकदम असं खाली उतरावं लागतं आणि भरपूर मोठा आणि आजूबाजूला पूर्ण असं जंगल आहे.
वाटवा कशी त्याला वाटवा
ते बघा तुम्ही, खूप मस्त आहे. आणि अशी लोकेशन इतकी छान आहे की पिक्चरच्या शूटिंग वगैरे ते पण भरपूर होतात आमच्या साऊथमध्ये. आणि पूर्ण असं जंगल आहे आणि छोटे मोठे जनावरं पण भरपूर राहतात. आणि हे जे आहे आता आम्ही घाट उतरत आहोत.
वाघ वाघ फिरायला म्हणलं बरोबर आहे.
हा काय माहिती मामा,
सुरू आहे मंदिर.
रुपेरी वालू सोनेरी लाटा त्याव माझं वर्क तरतय. रुपेरी वालू सोनेरी लाटा त्याव माझं वर्क तरतय. कोणे देशी नेऊ कोणे गावी नेऊ, सांग तुझ्या मनान काय करतय. कोणे देशी नेऊ कोणे गावी नेऊ, सांग तुझ्या मनान काय करतय. कोणे देशी नेऊ कोणे गावी नेऊ, सांग तुझ्या मनान काय करतय.
तर देवाला चढायला तर आहे
गोव्याच्या किनाऱ्यावर दाखवा भरीन नेशील का, नीलसागरी दुनियेची सफर देशील का. नको बघू असं मनी होते कस, माझे काळजान भरली रलास. तुझे नजरेच्या झाल्यामंदी काली जगतल आज. गोव्याच्या किनाऱ्यावर दाखवा भरीन नेशील का.
तर चला आलेलो आहोत आता मंदिराकडे. आणि छोटंसंच गाव आहे पण खूप प्राचीन असं मोठं मंदिर आहे आणि खूप मान्यता आहे मंदिरची.
नारळ घ्यावं लागतं दुकानात का
तर चला आता घ्यायचं आहे थोडंसं पूजेचं सामान. काही घरून आणलं होतं, काही इथून घ्यायचं आहे, जसं नारळ, बेल. आणि रस्त्यामध्ये पण होतं पण काही घेणं झालं नाही. भरपूर असे बेलाचे झाडं पण असतात रस्त्यात. आणि घेतलेलं आहे पूजेचं सामान. एक नारळ जे गाडीखाली फोडायचं आहे आणि एक जे आहे देवापाशी. आणि चला आता दाखवत आहे. आणि आजूबाजूला भरपूर असं तळ साचलेलं आहे आणि भरपूर असे कमळाचे फुलं पण होते पहिलं, पण आता लोक खूप घाण करायले, त्याच्यामुळे सगळे साफसफाई केलेली आहे.
घरच्या घरी गाडी
आणि एक पण असं कमळाचं झाड जे आहे ते बघायला पण ठेवलेलं नाही. चला आता चाललो आहोत आपण मंदिराकडे.
वो यार आता की नहीं कोणी कैसे हो?
आणि आज जे आहे तुम्हाला मंदिराचा भरपूर असा चांगला व्हिडिओ टाकते, कारण आज गर्दी बिलकुल नाही.
आज गर्दा नाही तेवढा ना,
आणि ज्याला जे आता माहिती आहे तेच लोक आज पूजेला आलेले आहे.
माणसं राहते
ज्याला माहिती की आज जयंती आहे कालभैरव म्हणून.
नाही पण सध्या राहते कसं
पाय पडत राहा
आणि ज्याला ज्याला आता पूजा करायची तेच आहे.
माहित आहे मला.
कारण आज मंदिरमध्ये बिलकुल गर्दी नाही.
काय झालं काय नाही
सकाळी थोडे बहुत लोक येऊन गेलेले आहेत, पण सगळं मंदिर आज खुलं आहे.
आज बिलकुल नाही गर्दा. मंदिर चालू आहे का बंद आहे?
त्याच्यामुळं आज तुम्हाला छान व्हिडिओ एकदम कसं आहे काय नाही मंदिर ते दाखवणार आहे.
चालू आहे ना.
तर चला आता बघूया सगळं मंदिर कसं आहे काय नाही. आणि मध्ये पूजा पण चालू आहे आणि भरपूर मोठा असा अभिषेक पण चालू आहे.
आरामशीर आज चांगलं दर्शन होतं.
चला आता बघूया मंदिर.
गौरीपतिకి మంగళారతి మల్లేశ్వరునకు మంగళారతి.
राम राम.
భవాయ చంద్రచూడాయ నిర్గుణాయ గుణాత్మనే కాలకాల.
चला तर आज दाखवणार आहे तुम्हाला मेन जे महादेवाची मोठी मूर्ती आहे आणि खूप पावन असं मंदिर आहे. त्याचा व्हिडिओ आजपर्यंत पण काढू दिलेला नाही आणि काढू पण देत नाहीत. पण आज मंदिरामध्ये गर्दी नाही, काहीच नाही आणि अभिषेक चालू आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ काढू दिला नाही तर पायऱ्याशी खाली उतरली की फोन बाहेर ठेवावं लागतात. आणि आज तुम्हाला प्रत्यक्ष दर्शन देत आहे मी देवाचं. बघा आमच्या साऊथचं जे आहे मंदिर किती सुंदर आहे आणि मेन मूर्ती जी आहे महादेवाची खूप छान आहे.
काय नाही, बरं आहे.
आणि असं आहे चौकडलं मंदिर आणि अभिषेक होत आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ काढू दिला कारण गर्दा नव्हताच बिलकुल. आणि अशी आहे मेन जे मूर्ती आहे, मेन जे महादेवाची पिंड आहे. आणि खूप छान मंदिर आहे, खूप पुराणं जुनं मंदिर आहे आणि खूप पावन आहे आणि खूप पावतं बी महादेव. तर बघा किती सुंदर असा अभिषेक व्हायला आणि भरपूर मोठी पूजा केली आणि पुन्हा ह्यांची झाली की आपली पण पूजा झालेली आहे. आणि चला दुसरे पण आता बाहेरचा जे परिसर आहे, जे मंदिर आहे ते पण तुम्हाला दाखवते.
ఓం నమ శివాయ నమః. భైరవ రుద్రాయ మహారుద్రాయ కాల రుద్రాయ కల్పాంత రుద్రాయ వీర రుద్రాయ ఘోర రుద్రాయ అఘోర రుద్రాయ మార్తండ రుద్రాయ అండ రుద్రాయ బ్రహ్మాండ రుద్రాయ చండ రుద్రాయ ప్రచండ రుద్రాయ గండ రుద్రాయ వీర రుద్రాయ శూర రుద్రాయ భవ రుద్రాయ భీమ రుద్రాయ అతల వితల సుతల రసాతల తలాతల మహాతల పాతాల రుద్రాయ నమః. ఆప్యాసమేతి దేవి విశ్వస్వం వృష్ట్యాం భవవాజ్యక్షీరేణ స్నాపయామి. ఓం నమ శివాయ నమః. ఓం నమ శివాయ నమః. భస్మ है कि थोड़ा पानी डालना, पानी डालने के बाद इसमें है
पाणी
ते घे तांब्यात घे.
ओम नमः शिवाय नमः. सद्यो आजातं प्रपद्यामि सद्यो जात वै नमो नमः.
సంధ్య
అక్షతం సమర్పయామి, పాదోపద్మం సమర్పయామి, నానావిధ పరిమళ పుష్పాన్ని సమర్పయామి. శ్రీమల్లికార్జున సకర్ మీద పోయేద్దమ్మా, సకర్
డబ్బులు ఆడ ఇచ్చేది
అమృత నైవేద్యం నివేదయామి. హస్తౌ ప్రక్షయామి, పాదౌ ప్రక్షయామి.
ఎవరు బియ్యం పోసేసి
అగరబత్తి లేక
नाही
పాదౌ ప్రక్షయామి. శ్రీమల్లికార్జున స్వామి అనుగ్రహ ప్రాప్తిరస్తు. ధనం ధాన్యం హర హర మహాదేవ శివ మహాదేవ ప్రభులింగ దర్శనం జంగమా దర్శనం.
మొత్తం పోసేది
ఓం నమ శివాయ చ నమ శివాయ నమః. భస్మాంగరాగ
పోయినా అది బొట్టు పెడతాను.
స్వరూపే శివ సాక్షి
ओम नमः शिवाय नमः.
हम्म.
आज हमारे दरवाजे पर महाराष्ट्र
इकडे या. चिल्लर आहे की नाही?
चिल्लर काय आला आता?
इथं लावत ना आपण.
लाव का
हां, बालाजीच्या हाताला लावून बघू. तेव्हा चिटकल का?
ना लेकर बाळ किती येतात तुला काय खबर?
एक पोर एक पोरग एक पोरगी.
हा इथंच.
पोरगी निजामाबाद राहते, पोरग
हा
पडले हो खाली.
बर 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 पडे पडे पडे.
इथं राहते राहते पडले. पोरगा डिग्री करायला
डिग्री कुठं करले?
हो का चिटकला.
इथं.
हा वा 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 वा. पैसेवाली लक्ष्मी आहेस म्हणजे तू. गाडी घेऊन रे. हा
हर हर महादेव.
काय
इथं नारळ फोडा ना, मध्ये नाही फोडू दिलं नारळ.
नाही फुटलेला आहे गाडी पिशी गाडी फुटले का हे?
ते ते नाही हो, फोडलं नाही नीट.
अरे फुटले का ते बाहेर टाकून दे त्याला. चला
ते द फिरून बघू थांबा.
दमान काढत काढत काढत
ते फिरू थांबा आपण. धरा. हं, हं.
आमच्या बैल धरता म्हणलं बघू आता.
चालेल.
मराठी येते बाई? चालू आहे.
हं. फिरलं, छान फिरलंय, मस्त फिरायला की. तुम्ही फिरतात.
मी फिरतो.
<laughs> मावशीचं घर घर फिरलाय. कमळाची फुलं नाही त्या.
नाही का?
आता उद्या आपलं पुढच्या शनिवारी शनी अमावस्या आहे.
हां.
ये म्हणाले त्यांना.
कोण कोण?
हं? लांब नका.
हम्म, हम्म, हम्म. आणि मंदिरामध्ये आहे हे चाफ्याचं झाड आणि किती मोठं आहे आणि त्याचं जे बूड आहे ते बघा किती मोठं झालेलं आहे. खूप भरपूर असं मोठं झाड आहे आणि खूप जुनं असं झाड आहे. तर चला, मस्त झालेलं आहे दर्शन आणि आता चाललो आहोत घराकडे. कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर like, share and subscribe to my channel.